Good evening friends. नोंदणी व मुद्रांक डिपार्टमेंट अंतर्गत गड्ड शिपाई पदासाठी जाहिरात आली होती मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये, तर त्याचा निकाल जाहीर झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहे. जाहिरात कधी आली होती, एकूण जागा किती होत्या, किती कॅन्डिडेटने एक्झाम दिली होती, किती स्कोर आलेला आहे कॅन्डिडेटचा, हे सर्व डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे मित्रांनो. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप न करता. तर स्टार्ट करूया. बघा, तुम्हाला ह्या साईटवरती जायचं आहे मित्रांनो, I G R Maharashtra dot government dot in ह्या साईटवरती गेल्यानंतर बघा तुम्हाला इथं महत्त्वाचं म्हणजे जाहिरात आणि अपडेट इथं बघा सूचना दिलेले बघा, बघू शकता तुम्ही इथं नोंदणी व मुद्रांक विभागातील गड्ड शिपाई संवर्गातील दोनशे चौऱ्याऐंशी पदाकरता घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल. इथं बघा दोन टॅब दिलेले आहे, डाउनलोड करा आणि कट ऑफ. तर हे दोन टॅब आपल्याला ओपन करायचे मित्रांनो. तर फर्स्ट टॅबवरती आपण ओपन केल्यानंतर बघा तुम्हाला अशी P D F file open होईल. तर यामध्ये बघा या पी डी एफ फाईलमध्ये काय दिलेले आपण बघू शकता. इथं तुमचा स्कोअर किती आलेला आहे बघू शकता मित्रांनो तुम्ही. बघा इथे काय दिलेलं आहे बघा, I B P S मार्फत ही एक्झाम घेण्यात आली घेण्यात आली होती बघा. एक्झाम कधी घेतली होती बघा, एक दोन तीन सात आणि आठ जुलै दोन हजार पंचवीसला ही एक्झाम घेण्यात आली होती बघा ऑनलाईन पद्धतीने. तर I B P S I B P एसने एक्झाम घेतली होती मित्रांनो. जे पदाचं नाव होतं शिपाई ग्रुप डी पदासाठी जाहिरात होती मित्रांनो. एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागा होत्या. तर इथं बघू शकता तुम्ही कॅट कॅटेगरी म्हणजे तुमचा रोल नंबर दिलेला आहे, रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, category, date of birth, name, total mark out of किती मार्क पडले तुम्हाला दोनशे पैकी, आणि एज्युकेशन मिनिमम क्वालिफिकेशन बघू शकता मित्रांनो. तर इथं सर्व डिटेल्स देण्यात आलेले मित्रांनो. ही I B P S मार्फत होती. तर यामध्ये बघा तर नॉर्मलायझेशन करून हे मार्क दिलेलं आहे मित्रांनो, कारण की टी सी एस तर पहिली पी डी एफ, पहिली यादी, दुसरी यादी, असं नॉर्मलायझेशन, तिसरी यादी अशी जाहीर करते मित्रांनो. तर I B P S तसं करत नाही, I B P S normalisation करूनच स्कोअर देते मित्रांनो. आणि आता याच्यानंतर फायनल लिस्ट जाहीर करण्यात येईल बघा. तर आता तुम्ही तुमचा स्कोअर चेक करू शकता, तर किती स्कोअर आलेला आहे तुमचा.
तर एकूण बघा आता किती पेजेस बघा, दोन दोन हजार तीनशे नव्याण्णव पेजेस मित्रांनो. तर भरपूर पेजेस आहे पेजेस आहे. तर या पेजेसमध्ये एवढ्या पेजमध्ये तुम्हाला शक्य नाही की नाव शोधणं एवढ्या टाइमला. तर तुम्हाला जर नाव सर्च करत असेल तर तुम्ही कंट्रोल एफ प्रेस करा. नंतर काय करा, तुमचं नाव किंवा सरनेम टाईप करा. टाईप केल्यानंतर बघा तुम्हाला लगेच तुमचं नाव नाव टाकल्यावर लगेच तुम्हाला नाव दिसून येईल. तर जेणेकरून तुमचा लवकरच स्कोर तुम्हाला कळेल की किती आहे, कारण की भरपूर पेजेस आहे. तर आपण बघणार आहे बघा किती स्कोर आलेला आहे कॅन्डिडेटला. बघू शकता मित्रांनो, इथं हायेस्ट स्कोर किती बघा, ओबीसी कॅन्डिडेटचा हायेस्ट स्कोर बघा, प्रफुल्ल गणपतराव कोल्हे. बघू शकता तुमचे यांचा स्कोर बघा एकशे ब्याण्णव आहे मित्रांनो. दोनशे दोनशे पैकी एकशे ब्याण्णव म्हणजे मजाक नाही मित्रांनो, भरपूर चांगला स्कोर आहे. आणि I B P S pattern हा बऱ्याच जणांना आता समजलेला आहे की कसा आहे, कसे प्रकारचे क्वेश्चन विचारले जातात. तर त्यामुळं आणि हा पेपर सोपा पण होता असं बरेच जण सांगताय मित्रांनो. बघू शकता तुम्ही आता एकशे ब्याण्णव हायेस्ट आहे मित्रांनो. तर त्याच्या खाली बघू शकता तुम्ही एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे ऐंशी. बघू शकता तुम्ही इथं किती मार्क आहे बघा, किती मार्क पडलेले कॅन्डिडेटला. एकशे ब्याण्णव मार्क म्हणजे भरपूर आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही एकशे ऐंशीच्या आसपास किती कॅन्डिडेट आहेत बघा, एकशे पन्नासच्या आसपास बघूया आपण किती कॅन्डिडेट आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याला दोनशे चौऱ्याऐंशी जागा आहेत. तर आपण तर कॅटेगरी वाईज सिलेक्शन होणार मित्रांनो. तर फक्त आपण बघूया की दोनशे कॅन्डिडेटला किती, दोनशे तीनशे कॅन्डिडेट पकडूया आपण. ओके, तीनशे चारशेच्या आसपास. ओके, बघू शकता तुम्ही आता आपण तीनशे चारशे कॅन्डिडेट पकडलेले मित्रांनो. तरी चारशे कॅन्डिडेट जरी पकडले मित्रांनो तर बघा सगळ्याच्यात मेल आणि फिमेल सगळे जण आपण पकडले तर एकशे बहात्तर पर्यंत स्कोर येतोय. तर बघू शकता तुम्ही भरपूर चांगले स्कोर आलेले बरेच जणांना. तर तर बघा मित्रांनो, ही खूप मोठी यादी, एकूण कॅन्डिडेट किती बघू शकता तुम्ही इथं.
बघू शकता मित्रांनो, एकूण जे कॅन्डिडेट होते बघा, एकूण कॅन्डिडेट चव्वेचाळीस हजार सहाशे कॅन्डिडेट आहे मित्रांनो. भरपूर कॅन्डिडेट होते, खूप कॅन्डिडेट आहे मित्रांनो, चव्वेचाळीस हजार सहाशे. बघू शकता परत एकदा. तर यामध्ये आता बघा मित्रांनो, कट ऑफ कसं लागेल बघा. आपण आपल्याला आता जाहिरात बघू शकता तुम्ही, ह्या जाहिरातनुसार बघा कॅटेगरी वाईज किती जागा होत्या बघू शकता मित्रांनो. कॅटेगरीज किती जागा होत्या, तर एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागा होत्या. तर बघू शकता आपण ओपनवाल्यासाठी बघा एकोणतीस जागा ओपनवाल्यासाठी, समजा टोटल एकोणतीस एक्क्याण्णव होते बघा. तर आता हे एकोणतीस जागा जे आहेत बघा सर्वसाधारण म्हणजे मेलसाठी बघा, आणि हे फिमेलसाठी एक सत्तावीस जागा आणि एकोणतीस जागा मेलसाठी. आता तुम्ही लिस्टमध्ये बघू शकता मित्रांनो, जर आपल्याला एकोणतीस जागा बघा बघू शकता तुम्ही, तर कट ऑफ आपण कसं काढायचं बघा, एक अनालिस करून सांगतोय मित्रांनो तुम्हाला मी. बघू शकता तुम्ही आता हायेस्ट किती मित्रांनो, एकशे ब्याण्णव, म्हणजे यांचं सिलेक्शन हंड्रेड पर्सेंट आहे, तर त्याच्यात काही वाद नाही. पण बघू शकता तुम्ही आता खालचे जे कॅन्डिडेट बघा, तर याच्यामध्ये बघा आता हे O B C, O B C, S C, S S C, V G N T, N T C, O B C. तर आपण पकडूया मित्रांनो की एकोणतीस पर्यंत, ठीक आहे. आपण एकोणतीस पर्यंत पकडलं तर बघा मित्रांनो, आता यामध्ये ही ओपनचं जे आहे बघा एकशे ब्याऐंशीचा आसपास स्कोअर येत आहे मित्रांनो. एकशे ब्याऐंशी पकडून चालू आपण, एकशे ब्याऐंशी म्हणजे ओपनचा मेलचा कट ऑफ येऊ शकतो, कारण की आता हे जे पण आता याच्यामध्ये आहे मित्रांनो, तर सर्व कॅटेगरी वाईज याच्यात ओबीसीचे पण आहेत, अदर कॅटेगरीचे पण आहेत. तर आता यांचं फिक्स सिलेक्शन आहे मित्रांनो. आता पुढचं जे आहे सब बघू शकता तुम्ही, इथं फिमेलचं जर पकडलं आपण सत्तावीस, आता सत्तावीस जागा आहे फिमेलसाठी, तर फिमेलसाठी जे सत्तावीस जागा आहे मित्रांनो, तर तुम्ही खाली चेक करू शकता, जे आता तीस पासून बघितलं खाली, आता यामध्ये काही मेल मेल पण आहे मित्रांनो, सगळे मेल दिसत आहे. तुम्ही खाली बघायचं बघा, मेल जास्त दिसत आहे. जिथं फिमेलचा सत्तावीसचा आकडा क्लोज होतोय बघा, जिथं सत्तावीसचा आकडा तुमच्या तुम्ही बघा, त्याच्यात सत्तावीस कुठपर्यंत येऊ शकतो. मेलचा फक्त, म्हणजे मेल सोडून फिमेलचं किती सत्तावीस पुढे येईल, तर त्यानुसार तुमचा यादीत नाव बघायचं आहे मित्रांनो, तुम्ही कितव्या नंबरवरती आहात, किती स्कोर आलेला आहे, तर त्यानुसार तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. बघा, तर आपण अंदाज काय आहे बघा मित्रांनो, तर कट ऑफ जे आहे तर एकशे ब्याऐंशी ऐंशीच्या आसपास कट ऑफ येणार मित्रांनो ओपनचा, त्यापेक्षा कट ऑफ शक्यतो कमी येणार नाही आहे. तर कारण की खूप चांगला स्कोर आहे, एकशे ऐंशी एकशे ब्याण्णव खूप म्हणजे खूपच चांगला स्कोर आहे दोनशेपैकी. अशा प्रकारे आपण बघू शकतो कट ऑफ अंदाज लावू शकतो मित्रांनो किती येईल कट ऑफ. मग मित्रांनो आता बरेच जण कन्फ्युजन आहे की हा कट ऑफ नाही आहे मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही Office of the Inspector General of the Registration and the Controller of Stamp, Maharashtra Maharashtra State Pune. बघा बघू शकता तुम्ही डेट ऑफ टेस्ट एक्झाम कधी झाली होती बघा, first second third seven eight July दोन हजार पंचवीसमध्ये तुमची एक्झाम झाली होती ऑनलाईन पद्धतीने. रिक्वायरमेंट रिक्वायरमेंट आहे बघा ग्रुप डी पदासाठी, पिऊन पदासाठी आहे. तर table showing the category wise cut off the point applied the on table sorry applied the totals mark. म्हणजे बघू शकता तुम्ही the category, इथं सर्व कॅटेगरी दिलेली मित्रांनो, S C S T V J N T A B C N T D S B C S E B C आणि ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस आणि ओपन कॅटेगरी. तर सर्व कॅटेगरीसाठी बघा मित्रांनो टोटल ऑफ कट ऑफ दोनशे पैकी. मित्रांनो बरेच जण कन्फ्युजन आहे की हा कट ऑफ आहे का. मित्रांनो मी तुम्हाला अगोदरच सांगतोय हा कट ऑफ नाहीये. बरेच जण कन्फ्यूज होत आहे इथं कॅन्डिडेट की हा कट ऑफ लागलेला आहे का. कट ऑफ नाही मित्रांनो, हा एक क्रायटेरिया आहे. नव्वद मार्क तुम्हाला पंचेचाळीस टक्के मार्क पाहिजे मित्रांनो, कमीत कमी दोनशे पैकी नव्वद मार्क तुम्हाला पासिंगसाठी मार्क पाहिजे, तरच तुमचं यादीत नाव असणार आहे मित्रांनो. आणि आता तुमची फायनल लिस्ट पण ला लावण्यात येईल मित्रांनो आणि कट ऑफ पण जाहीर करण्यात येईल. आता ही फायनल लिस्ट नाही मित्रांनो, ही नॉर्मलायझेशन झाल्यानंतरची लिस्ट आहे. तर फायनल लिस्ट लागायची अजून आणि हा कट ऑफ नाही आहे. मी परत परत सांगतो हा कट ऑफ नाही आहे मित्रांनो, कट ऑफ लागणार आहे अजून बाकी पेंडिंगमध्ये आहे कट ऑफ. तर हा नव्वद मार्क पाहिजे कमीत कमी दोनशे मार्क पैकी तुम्हाला नव्वद मार्क असेल तर तुम्ही लिस्टमध्ये तुमचं नाव असेल बघा मित्रांनो. तर तरी बघू तुम्हाला एकदा दाखवून देतो मित्रांनो, बघा स्कोर इथं खाली बघा आता जे कॅन्डिडेट आहे बघा मित्रांनो, इथं शेहेचाळीस हजार तीनशे, शेहेचाळीस हजार सहाशे बघा, चारशे आपण बघितलं बघा की हम्म शेहेचाळीस हजार चारशे साठ कॅन्डिडेट बघा. तुम्ही हे एवढे कॅन्डिडेट बघा ज्यांचं नव्वद मार्क आहे अशाच कॅन्डिडेटचं यादीत नाव आहे मित्रांनो. ज्यांना नव्वदपेक्षा कमी आहे त्यांचं नाव नाही आहे मित्रांनो. एवढं थोडंसं लक्षात राहू द्या, कन्फ्यूज होऊ नका. ज्यावेळेस तुम्ही रिझल्ट चेक करताय तर हा कट ऑफ नाही आहे. मी परत परत सांगतो, हा कट ऑफ नाही आहे, फक्त एक क्रायटेरिया आहे तुम्हाला पासिंग पुरता, जेणेकरून तुमचं यादीत नाव येईल. आणि आता कट ऑफ लागणार मित्रांनो काही दिवसानंतरच. कट ऑफचं पण मी अपडेट लवकरच देईन तुम्हाला. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.